त्याला बोलून.
नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा आपलं स्वागत. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे most demanded car, family car use आहे अशी वेगनॉर घेऊन आलो मित्रांनो. बऱ्याच लोकांची डिमांड असते की आम्हाला वेगनॉर पाहिजे. वेगनॉर मागण्याचं कारण असं असतं मित्रांनो की ती हाईटला सफिशियंट असते, छोट्या सेगमेंटमध्ये कमी बजेटमध्ये बेस्ट कार आहे, म्हणून बऱ्याच लोकांची रिक्वायरमेंट ही असते. पेट्रोल 22+ ॲव्हरेज असतो मित्रांनो, 20-22+ ॲव्हरेज देत असते गाडी. माझ्याकडे स्वतःकडे देखील वेगनॉर आहे घरी फॅमिली यूजसाठी, त्यामुळे मी एवढं कॉन्फिडेंटली तुम्हाला सांगू शकतो मायलेजचं. तर मित्रांनो, ही गाडी घेऊन आलो तुमच्यासाठी. 2014ची गाडी आहे. <clears throat> Maruti Suzuki WagonR LXI model आहे हे. 2014, सेकंड ओनर आहे गाडी. पुणे RTO आहे मित्रांनो, MH 12. बघू शकता, व्हाईट कलर, एव्हरग्रीन कलर आणला आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. तर नीट अँड क्लीन पद्धतीची गाडी आहे. LXI, front to power window आहे तिला. मागच्या दोन मॅन्युअल असतं हिला LXIमध्ये. प्युअर पेट्रोल आहे गाडी. या राईट साईडचा व्ह्यू असा आहे. ॲडिशनलमध्ये तिला अलॉय लागलं आहे मित्रांनो, कंपनीचे टाकले मारुती सुझुकीचे जेन्युअन. टायर न्यू ब्रँड आहे मित्रांनो त्यासोबत, कारण टायर पण चेंज करावं लागले अलॉय व्हील टाकल्यानंतर. तर चारही टायर तुम्हाला नवीन मिळणार आहे मित्रांनो गाडीसोबत. हे बघू शकता आपण, हा मागचा व्ह्यू, व्हाईट कलर आहे गाडीचा. असं आहे मित्रांनो गाडी ओव्हरऑल. हा इंटेरियर आहे गाडीचा. लेफ्ट साईड एकदा शो करतो तुम्हाला. लेफ्ट साईड आहे मित्रांनो. गाडीची प्राईसची जर कराल मित्रांनो, तर गाडीची प्राईस जी ठेवली आपण ती 2,75,000 रुपये ठेवली आहे 2014च्या गाडीची. निगोशिएबल असेल मित्रांनो समोरासमोर आल्यानंतर. कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही या, आपण गाडी दाखवू, ट्रायल वगैरे घ्या, तुम्हाला आवडली तर आपण या विषयावर पुढे बोलू. हे स्पीडोमीटर आहे मित्रांनो, 82,000 गाडी जमिनीवर चाललेली आहे. फॅमिली यूज झाला आहे गाडीचा. ओला उबरवाली गाडी नाही आहे मित्रांनो, आधीच ही गोष्ट क्लिअर करतो.
तुम्हाला इंजिन रूम देखील दाखवतो मी गाडीचं. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सोबत राहा. आणि तुम्हाला जर कुठली गाडीची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही गाडी रिक्वायरमेंट मला सांगा, तुम्हाला मी नक्की ती गाडी प्रोव्हाइड करेन, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्ही या गाडी बघा. तर अशा प्रकारची गाडी आहे मित्रांनो ही. इंजिन रूम देखील नीट अँड क्लीन, चकाचक आहे, कुठेच डेंटिंग पेंटिंग झालेली नाही आहे गाडी. आपण नॉन ॲक्सिडेंटल गाड्या विकतो मित्रांनो, सगळ्या विश्वासाने गाड्या विकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही गाडी या बघा, ट्रायल घ्या आणि मग आपण या विषयावर बोलू शकतो पुढे. तर मित्रांनो, अशा प्रकारची गाडी आहे. हे बघा, पूर्ण नीट अँड क्लीन आहे गाडी. तर बघा, स्टेपनी देखील न्यू ब्रँडसारखीच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसलाच खर्च नाही गाडीमध्ये. टायर पोझिशन सगळ्या न्यू ब्रँड आहे. अलाय व्हील ॲडिशनलमध्ये लागलेले मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर अशा प्रकारची गाडी असणार आहे मित्रांनो. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे 8237777372, प्रतीक सोनवणे, जळगाव खानदेश. आणि आम्हाला आपल्या चॅनलचं नाव आहे Abhas Cars. तर कोणाला गाडीबद्दल इंटरेस्टेड असाल किंवा दुसऱ्या गाड्या हव्या असतील तर मग तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता मला. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.